नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3258 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 44 रुपये व सर्वसाधारण दर होता 3200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो 7919 क्विंटलची तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3700 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8752 क्विंटलची तर किमान दर होता 3400 रुपये, कमाल दर होता 4000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12883 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 4400 रुपये व सर्वसाधारण दर होता 3700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथील लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची किमान दर होता 3200 रुपये, कमाल दर होता 4200 रुपये व सर्वसाधारण दर होता 3950 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7 क्विंटलची किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 3300 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथील लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9811 क्विंटलची तर किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 4100 रुपये व सर्वसाधारण दर होता 3300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4000 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3740 रुपये व सर्वसाधारण दर होता 3500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1617 क्विंटलची किमान दर होता 3300 रुपये, कमाल दर होता 3800 रुपये व सर्वसाधारण दर होता 3600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8216 क्विंटलची किमान दर होता 1552 रुपये, कमाल दर होता 3740 रुपये व सर्वसाधारण दर होता 3580 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो कळवण येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11700 क्विंटलची तर किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 3865 रुपये व सर्वसाधारण दर होता 3500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13500 क्विंटलची तर किमान दर होता 1600 रुपये, कमाल दर होता 4030 रुपये व सर्वसाधारण दर 3550 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.